मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत दौंड तालुक्यामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी चौफुला गावामध्ये भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून दौंड केसरी असं या मैदानाचं नाव आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार आहे, त्याचबरोबर या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. प्रकाश मल्हारी कोळपे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होणार आहे आणि कुठं होणार आहे?
तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हे मैदान संपन्न होत आहे. लेबर कंपनीच्या पाठीमागे मैदान आहे.
बरं, ह्या भागामध्ये पहिल्यांदाच होत आहे.
हो,
ह्या जागेला नाव काय, जे मैदान जिथं मैदान संपन्न होणार आहे तिथं?
लेबर कंपनीच्या पाठीमागे.
मग असंच ह्या परिसराला नाव आहे.
हो.
बरं दादा, आता हे मैदान कशानिमित्त आयोजित करण्यात आलं आहे?
प्रजासत्ताक दिन आणि कांचनताई राहुलदादा कुल यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजन केलेलं आहे.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
ओपन आहे.
बरं, मैदानाच्या विषयी काय सांगाल? तुम्ही सगळे स स्वतः बैलगाडी मालक आहात.
हो.
पहिल्यांदाच दौंड तालुक्यामध्ये मैदान होतं आहे आणि त्याला दौंड केसरी नाव देण्यात आलं आहे, काय त्याच्याविषयी काय सांगाल?
हो. हो. हे आम्ही स्वतः मालक आहे. आम्ही दुसऱ्यांच्या मा- गावात जाऊन मैदान खेळायचो.
बर
मग आम्ही विचार केला की आपण आपल्या भागात पहिल्यांदा मैदान घेऊ.
बर
त्या हिशोबाने आम्ही मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
आयोजन केलेलं आहे. तर दादा आता बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
हो. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस प एकाहत्तर हजार, तृतीय एकावन्न हजार, चतुर्थ एक्केचाळीस हजार, पंचम एकतीस हजार, सहावं एकवीस हजार, सातवं पंधरा हजार आणि आठवं अकरा हजार.
अकरा हजार रुपये.
हो. एक ते आठ फायनलच्या विजेते गाड्या मालकांना प्रत्येकी दोन डाली देण्यात येत आहे.
बरं, आणि प्रवेश फी किती असणार आहे?
एक हजार एक रुपया.
बरं, आणि मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू झाली का?
हो, चालू झाली.
आज दिनांक आहे मित्रांनो अठ्ठावीस जानेवारी. काय परिस्थिती दादा, किती गाड्यांची नोंद झाली साधारणतः?
साठ ते सत्तर गाड्यांची नोंद झालेली आहे.
आत्तापर्यंत साठ ते सत्तर गाड्यांची नोंद झाली.
हो.
तर या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
बैलगाडी मालकांना, चालकांना एक विनंती करतो की आमच्या भागातलं पहिलं मैदान आहे, तर जास्तीत जास्त नोंद करून उपस्थिती राहावी.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
नमस्ते. विशाल गडदे.
पहिल्यांदाच चौफुला गावामध्ये मैदान होतं आहे, एक्झॅक्ट मैदानाचं लोकेशन काय आहे?
अ, चौफुला लिबर कंपनीच्या पाठीमागे.
बरं, आणि मैदान कसं आहे, मैदानाचं रान कसं आहे?
रान अ, चढाचंच आहे आणि टणकच आहे.
टणकाचं आणि चढाचं रान आहे. एकूण मैदानामध्ये किती फाट्या आहेत?
अ, दहा फाटे आहेत.
दहा फाट्या आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
चौदा फूट.
चौदा फूट आहे. उराटीचं रान आहे, त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
हो. अ, पल्ला साडेआठशे फूटच ठेवला
साडेआठशे फूट पल्ला ठेवण्यात आला आहे. खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
आहे. पाच गट.
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे दादा?
एक पाचशे ते सहाशे फूट.
बरं, ह्या मैदानाला सं किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
अ, चारशे चारशे फूट.
बरं, त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
हो, असणार आहेत.
त्या त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
हो, दोन ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली.
ह्या मैदानाकडे यायचं म्हटलं तर मोरगाव साईडनं आलं तर कुठून कसं यायचं आणि पुढून नॅशनल हायवेने जर आपण चौफुला मार्गे आलो तर कुठून कसं यायचं ते सांगा.
चौफुला साईडने आली तर आलं तर ले राईट साईडला यायचं आणि मोरगाव साईडने आलं तर लेफ्ट साईडला.
हां, आणि आतमध्ये यायचं म्हटलं मैदानात तर कुठल्या कंपनीच्या शेजारनं कुठून कसा रस्ता आहे?
लिबर कंपनीच्या शेजा पासून रस्ता आहे.
ह्याचं मैदानाचं लोकेशन उपलब्ध करून दिलं का?
हो हो.
हां, त्याचबरोबर महत्त्वाचा प्रश्न, हे मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
हो, परवानगीची प्रोसेस झाली.
त्याचबरोबर दादा, हे मैदान माळ रानावरती, त्यामुळे इथं पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
हो, केलेली.
ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
अ, हो, विहीर आहे सुट्टीच्या खाली एक चारशे फूट पाचशे फूट मागं विहीर आहे आणि निकालाला एक सहा सातशे आठशे फूट विहीर आहे, पण त्याची आम्ही सोय करणार आहे.
काय उपाययोजना केल्या जातील?
हो, टेलर ही लावणार आहे आम्ही.
टेलर ही तुम्ही स्वतः बैलगाडी मालक आहे, त्यामुळं जातीने ह्या दोन्ही विषयांकडे लक्ष दिलं जाईल ना?
हां. हो. हो हो.
चालतंय. आता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
अ, जास्तीत जास्त नोंद करा.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. नवनाथ धायगुडे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
ह्या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
निकाली पंच बारामती तालुका कमिटी.
कमिटी बघणार आहे.
हो.
बरं, त्याचबरोबर आता या दादा मैदानामध्ये नियम अटी तर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे आहेत, पण पुन्हा एकदा उजळणी म्हणून या या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
हो. जो अवयव पुढं असेल त्या अवयव निकाल दिला जाईल.
बरं, त्याचबरोबर या मैदानामध्ये गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, बाद केली जाईल.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन गटाचा.
बरं, त्या अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का, बक्षिसास पात्र राहील का?
तर नाही, बाद केली जाईल.
त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
लॉबी टचचा लॉबी टच झाला तर निकाल दिला जाईल, पण बैलाचा पाय किंवा चाक जर तासाच्या पलीकडे गेलं तर निकाल नसणार आहे.
हं. हां, ज्या पद्धतीने अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी नियमावली जाहीर केली त्याच पद्धतीने असणार आहे.
हो हो
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
हो आहे ना, पट्टीची व्यवस्था आहे.
तिथं अ, झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
कालिदास आप्पा घाटे.
त्याचबरोबर पुढं निकाल रेषेवरती कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली का?
हो आहे ना कॅमेरे.
अ, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार?
S T C live.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
प्रवीण घाटे आणि मयूर तळेकर.
बरं, त्याचबरोबर या मैदानामध्ये थेट आयोजकाची अथवा गावगाडी फायनलला पळवली जाईल का?
नाही.
हे मैदान अ, स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आम्हाला फायनल पाहायला मिळेल का?
हो मिळेल ना.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद नोंद करून घ्या आणि आयोजकांना सहकार्य करा.
अ, लॉट कोणत्या दिवशी पाडण्यात येते साधारणतः?
लॉट आदल्या दिवशी पाडण्यात येतील.
बरं, आणि अ, या मैदानामध्ये डबल बैल पडला तो ऑब्जेक्शन घ्यायचा असेल तर किती कालावधी आहे?
पूर्ण दिवसभर कालावधी राहील, पण पुराव्यासहित आम्हाला दाखवायचं.
ऑब्जेक्शन पुराव्यासहित ऑब्जेक्शन घेण्यासाठी यावं.
हो पुरावे.
बरं. मित्रांनो, दिनांक तीस जानेवारी रोजी दौंड तालुक्यातील चौफुला या गावामध्ये दौंड केसरी हे मैदान संपन्न होणार आहे. या मैदानाची ही मुलाखत होती. धन्यवाद.